बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अखेर महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. विधानसभेचे हिवाळी अधिवेशन संपताच आज पंधरा डिसेंबर दुसऱ्याच दिवशी निवडणूक आयोगाने महापालिका निवडणुकीची घोषणा केली. अवघ्या एक महिनाभरामध्ये निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. येत्या सोळा जानेवारीपासून बेवारस पडलेल्या महानगरपालिकांना नवे कारभारी मिळणार आहेत. राज्यांमध्ये मुदत संपलेल्या सत्तावीस महानगरपालिका आणि नव्याने निर्माण झालेल्या जालना आणि इचलकरंजी या महापालिकेसाठी एकाच वेळी मतदान होईल. निवडणूक प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया तेवीस डिसेंबरपासून सुरू होईल. अर्ज दाखल करण्याची मुदत तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीत होणार आहे. दाखल झालेल्या अर्जांची छाननी एकतीस डिसेंबर रोजी होणार आहे. अर्ज माघारीचा दिवस दोन जानेवारी आहे. चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवार यादी तीन जानेवारी रोजी प्रसिद्ध होईल. पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून मतमोजणी दुसऱ्या दिवशी सोळा जानेवारी होणार आहे. त्यामुळे mumbai महानगरपालिकेसह राज्यातील सर्वच महानगरपालिकेत एकाच वेळी रणधुमाळी होणार आहे. तेवीस ते तीस डिसेंबर नामनिर्देशन दाखल करण्याची मुदत. नामनिर्देशन छाननी एकतीस डिसेंबर रोजी होणार. उमेदवारी अर्ज माघारी मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. चिन्ह वाटप, अंतिम उमेदवार यादी तीन जानेवारी, मतदान पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मतमोजणी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. Bureau report, Zam Zam news India.